नमस्कार तोडकर साहेब, आता सकाळचे 11 वाजले आहे.
नमस्कार. बोला.
आजचा वातावरणाचा अंदाज थोडक्यात द्या आणि काही शेतकऱ्याच्या आपल्या कमेंट पण घ्यायच्या आहेत, त्या शेतकऱ्याचे कमेंट घेण्यासाठी तुम्ही अंदाज द्या.
हं, हं. चालेल.
हम्म.
आजची जी तारीख आहे 22 ऑगस्ट.
हम्म.
आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी गरमीची लेवल ही 90 पार जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला उकाडा मिळेल.
हम्म.
पण ही जी गरमीची लेवल आहे 80 ते 90 पारची, यामध्ये ढगांची निर्मिती काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात होईल आणि पावसाचे देखील गर्जनेचा आवाज किंवा मुसळधार सरी देखील काही भागांना होतील आणि उर्वरित भागांना कडक ऊन, तर ह्या पावसाच्या उरलेल्या ढगाळ वातावरणाची थंड गारवा देखील सुटण्याची शक्यता दाट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपण सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यापासून.
हा हा. हा हा.
नाशिक जिल्ह्याच्या नाशिक शहर परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल.
हा.
म्हणजे सिन्नर पासून 50 किलोमीटर नाशिक साईडला आणि निफाड पासून 50 किलोमीटर नाशिक साईडला.
हा.
तर ही कंडिशन या भागाला देखील सुधारणार आहे.
हा.
पण दुपार लवकरच निफाड वगैरे भागात देखील पावसाची कंडिशन वाढणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
यामध्ये नांदेडचा किनवटकडील जे भाग आहे तिथे काही ठिकाणी मेघगर्जनेसह ढगाळलेलं वातावरण देखील पाहायला मिळेल.
हा.
पाऊस हा मोजक्या ठिकाणी पडत असतो मेघगर्जनेचा, बाकीच्या ठिकाणी वातावरण हे ढगाळलेलं राहतं.
हम्म.
तर अशी कंडिशन आहे.
हा.
तर विदर्भामध्ये सुद्धा लवकरच खामगाव, देऊळगाव राजा, चिखली परिसरात पावसाच्या सरी कोसळतील.
हम्म.
यामध्ये पावसाचं प्रमाण हे उत्तर भागांमध्ये म्हणजे चिखली, खामगाव या परिसरात पाहायला मिळेल.
हा हा. हम्म.
गर्जनेचे प्रकार देखील पाचोऱ्याच्या दक्षिण भागामध्ये आणि कन्नडच्या उत्तर भागामध्ये सोयगाव मार्गे, चाळीसगाव मार्गे हा पाऊस जाताना देखील दिसेल.
हा हा. हम्म. हा.
गंगापूर जिल्ह्याला मात्र रेड अलर्ट आहे तालुक्यांना.
हा.
गंगापूर तालुक्याच्या दक्षिण भागांमध्ये पुन्हा एकदा ढगफुटीच्या प्रमाण वाढणार आहे.
हा.
म्हणजे पैठण पासून पश्चिमेस अंदाजे 70 किलोमीटर अंतरावरती ही कंडिशन असेल.
हम्म. हम्म. हम्म.
पाथर्डी पासून उत्तरेची कंडिशन असेल. नगर जिल्ह्याचा हा उत्तरेकडील भाग म्हणावा.
हम्म.
ठीक आहे.
हा.
गंगापूर तालुक्याची दक्षिण बाजू बऱ्याचपैकी म्हणजे 50% कव्हरिंग तो करणार आहे.
हा हा. हा तर हा.
तर ह्याची 22 ऑगस्टची कंडिशन होती आणि याच तारखेला संध्याकाळचं चित्र किंवा दिवस मावळचं चित्र चांगल्या पद्धतीनं वाढणार आहे.
हा हा. हा हा.
म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे वैजापूर तालुका पावसाच्या रडारवरती आहे.
हा हा.
परत कन्नड सिल्लोड देखील भाग तो घेणार आहे.
हम्म.
त्यानंतर जालन्याचाही बहुतांश भाग, घनसावंगीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज पाऊस, अंबडमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज मेघगर्जनेचे प्रकार आढळतील.
हा. हा हा.
त्यानंतर पुणे, सातारा या परिसरात देखील ही प्रमाण वाढणार आहे.
हा.
आणि हा पाऊस अकोला, अमरावती, लातूर, परभणी या भागात देखील भाग बदलत ही कंडिशन असेल.
हा हा.
सर्वदूर पाऊस नाहीये.
हा.
बोला.
हा. तर एक शेतकऱ्याचा अशी कमेंट आहे की प्रभाकर माळोदे यांनी कमेंट केली आपल्या तुमच्या मागच्या व्हिडिओच्या बद्दल.
हम्म.
त्यांनी सांगितलं की कन्नड, खुलताबाद, गंगापूर या भागात मोठा पाऊस नाही अजून पण आहे, तर त्यांना कसा राहील अंदाज?
हम्म. हम्म. हम्म.
कमेंट थोडी मिस्टेक वाटते मला.
हां हां
भाग या भागात पाऊस आहे मोठा, पण कोणता भाग सोडलेला आहे, कोणता एरिया सोडलेला आहे, अंदाजे गावं जवळपास, हा कन्नड ते समजलं मला, पण अंदाजे किती गावं सुटले हे जर समजलं तर पुढच्या वेळेस आपण मॉडेल चेकिंग करून या भागांची ॲक्युरेसी देण्याचा प्रयत्न करू.
हां हां कन्नड खुलताबाद. हां हां हां
कारण काय होतं की जेव्हा आपण ॲक्युरेसी देण्याचा प्रयत्न करतोय पण तो विशिष्ट भाग कोणता आहे की ज्या भागांना 10-12 गावांना पाऊस सोडलेला नाही, आणि अंदाजे माझ्या मॉडेलनुसार कमीत कमी सोडलेले भाग हे 6 गाव असतात, 7 गाव असतात, उभ्या पट्ट्यामध्ये जास्त, आडव्या पट्ट्यामध्ये कमी असतात आणि ते नेहमी सोडतोय.
हां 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 हं, हां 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 हां
तर यांच्या भागामध्ये 23-24 आपण फिक्स पावसाची देऊयात आणि आजची कंडिशन लकी बाय लकी चांगल्या पावसाची देऊयात.
हां. दुसऱ्या शेतकऱ्याची अशी कमेंट आहे, राजेंद्र खेरनारकर यांनी सोयगाव तालुक्यातील बनोटी परिसरात मोठा पाऊस कधी पडणार?
बनोटी परिसर एक गाव आहे, त्यामुळे लोकेशनला ट्रॅक होणार नाही.
हां हां हां
या मित्रांना विनंती असेल की आपला सोयगावपासून कोणती दिशा आहे, अंदाजे किती गाव आहेत हे नेहमीप्रमाणे सांगायचे.
हां नाही, सोयगाव तालुका सांगतात ते.
सोयगाव तालुका, पूर्ण तालुक्यामध्ये पाऊस आहे ना सर?
हां हां
या क्वेश्चनला उत्तर कसं देणार? कारण की भाग प्रत्येक तालुक्यामध्ये मी काय म्हणतो कृषी कॉर्नर सर, की प्रत्येक तालुक्यामध्ये असे काही गाव आहेत त्यांना तो पडत नाहीये, ते आपल्याला मान्य आहे, पण गावांची दिशा अंदाजे त्या तालुक्यापासून किलोमीटर त्या दिशानुसार म्हणजे आपल्याला ती ट्रॅकिंगवरती घेता येईल.
हां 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 हं,
आणि सगळ्यांना विनंती आहे, नेक्स्ट टाइम काय करा, लाईव्हला पण येत चला.
हां हां
तोडकर हवामान live या युट्यूब चॅनल आपला ऑफिशियल चॅनल आहे, तिथे संध्याकाळी 8 वाजता किंवा 8:15 लाईव्ह घेतला जातो, तिथे तुमचे प्रश्न मांडा.
हां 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 हां.
चालेल चालेल.
नवनाथ थांबटे म्हणतात की पैठणमध्ये जोरदार पाऊस नाही अजून काही भागात, तर त्या राहिलेल्या भागाला कधी पाऊस येईल?
त्या राहिलेल्या भागांना आज 22 ऑगस्टलाच पाऊस आहे आणि विशेष म्हणजे यातूनही काही 2-3 गावं सुटणार आहेत, त्यांना 23 आणि 24 तारीख फिक्स आहे.
हं, हं.
आणि विशेष म्हणजे पावसाची कंडिशन सर्वदूर नाही हे पहिलेही सांगतो, 45 ते 35% भाग तो घेतोय.
हां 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 हां. दुसऱ्या शेतकरी संजय वारे म्हणून आहे, आमच्याकडे अजून पण टँकर चालू आहे आणि वैजापूर उत्तर शिवून बंगला या ठिकाणी अजून पण पावसाचा अंदाज नाही.
वैजापूर परिसरामध्ये, शिवूरबंगला परिसरामध्ये आजच पाऊस दाखल होणार आहे आणि पावसाची जी तीव्रता आहे त्या मित्रांना माझ्या मार्फत सांगण्यात एवढं येईल की पावसाची कंडिशन जी आहे ती भाग बदलत आहे, भाग सोडत आहे आणि त्यामुळे तुमचा परिसर काही गावांना घेऊन काही गाव अजूनही सोडू शकतो, पण जे जवळपास 23 आणि 24 जी ॲक्च्युअल तारीख आहे या तारखेला भागांची व्याप्ती जे करण्याचं प्रमाण आहे ते वाढणार आहे.
हां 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 हं, हं, हां हां हं, हं, हां हां
त्यामुळे निश्चित करा येणाऱ्या 24-25 तारखेपर्यंत भाग सर्व पूर्ण कव्हर करणार आहे. आणि विशेष विनंती, असे भाग बरेच आहेत, त्या भागाच्या मित्रांना विनंती आहे की तुमच्या आजूबाजूच्या किती गावांना सोडले, अंदाजे किलोमीटर हे पुढच्या कमेंटमध्ये टाका.
हां हां हां
नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या कमेंट घेतल्या देखील जातील.
हां
आणि हे जे कमेंट आहेत, हे कमेंट जे आहेत ते मला स्क्रीनशॉट पाठवून द्या, आपल्याला मध्ये त्याचा उल्लेख केला जाईल किंवा तुमच्याच चॅनलवरती नंतर नेक्स्ट टाइम बोलूयात.
हां. भरत शिंदे. हां हं, ठीक आहे. हां ठीक ठीक आहे.
धन्यवाद.
दुसरे शेतकरी आहेत भरत शिंदे म्हणून, माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव सुलतानपूर वाघोरा अजून पाऊस नाही, तर त्यांना कसं राहील?
आता रवींद्र सर आपलं तेच होईल की हे गाव आपल्याला माहिती नाहीत ना, दिशा कोणती आहे नेमकी या गावांची.
हा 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 दिशा.
हा, तर त्याच्यामुळे कमेंट थोडा स्टॉप करा. पुढच्या नेक्स्ट कमेंटमध्ये मला दिशा पाठवून द्या किंवा तुम्ही यांची स्क्रीनशॉट पाठवून मला मॉडेलवरती सर्च करण्यासाठी पाठवून द्या, आपण त्यावरती बोलूयात.
हा.
ठीक आहे.
ठीक आहे, शेतकऱ्याला आम्ही त्यांना सांगू की तुमचे कमेंट आणि दिशा आणि कोणता भाग आहे याचे सर्व डिटेल कमेंट करत चला.
जाता जाता जर कोणाला